शेतकऱ्याची एक धारणा असते की जेवढा मोठा कंद तेवढं बीज चांगलं चांगलं, तर असं बिलकुल नाहीये.
चांगलं बीज चांगलं. हां.
शास्त्रीय दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं साठ ते नव्वद ग्रॅमच्या दरम्यानचा जो कंद आहे तर तो कंद सगळ्यात चांगला.
तो निवडणं पाहिजे.
कारण का, ज्यावेळेस आपण तो कंद वरच्या बाजूने कापतो तर त्यामध्ये आपल्याला एकच सेंटर निघाला पाहिजे, म्हणजे ज्याला आपण त्याचा केंद्रबिंदू आहे तो एकच असला पाहिजे.
हो.
तो एक निघण्याची जी शक्यता आहे ती तुमच्या पन्नास ग्रॅमच्या, साठ ग्रॅमच्या, सत्तर ग्रॅमच्या कंदामध्ये जास्त आहे.
असते.
जितका कंद मोठा तितका मधला जो काही भाग आहे तर तो दुबाळका, म्हणजे दोन कांदे असण्याची शक्यता त्याच्यामध्ये असू शकते.
दोन निवड.
ती शक्यता वाढते जेव्हा तुम्ही नव्वद ग्रॅमपेक्षा पुढचा कंद निवडायला जाता. त्याला ढोबळ गणित आम्ही असं सांगतो, ज्यावेळेस आपण ह्या दोन बोटामध्ये अंगठा आणि हे मधलं मोठं बोट यामध्ये ज्यावेळेस कंद पकडतो तर यामध्ये बसणारा जो कंद आहे तिथपासूनचा तर साधारणपणे हे दोन बोटं किंवा ज्याला एक इंच जागा इथपर्यंत इथपर्यंतचा कंद आपण निवडू शकतो.
इंच इंचात जागा.
यापेक्षा मोठा कंद निवडण्याची गरज नाही आणि यापेक्षा छोटा कंद शक्यतो टाळायचा.
गरज नाही.